आज आपण मऊ लुसलुशीत आणि झटपट होणारी रव्यापासून इडली बनवणार आहोत. इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. इथे मी सगळं प्रमाण वाटीनेच घेतलं आहे, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अर्धी वाटी दही घेतलं आहे. दही थोडंसं आंबट घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतलं आहे. ज्या वाटीने तुम्ही रवा घेणार आहात त्याच वाटीने दही आणि पाणी घ्या, म्हणजे प्रमाण चुकत नाही आणि इडली मस्त मऊ आणि लुसलुशीत जाळीदार होते अगदी. आता हा रवा आपल्याला वीस मिनटं भिजत ठेवायचा आहे. रवा भिजतो आहे तोपर्यंत आपण एक चटणी बनवूया. दोन हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि खोबऱ्याचे काप घेतलेत मी अर्धा कप. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यात काढून याची बारीक चटणी वाटून घेणार आहे. तुमच्याकडे जर डाळवं असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता. चटणी मस्त हिरवीगार अशी वाटून झालेली आहे. मी तिखट नाही बनवली, तुम्हाला जर तिखट हवी असेल तर तुम्ही मिरच्यांचं प्रमाण वाढवू शकता. चटणी एका भांड्यात काढून घेते. तर याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ कमी अधिक करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी तेल कडकडीत तापवून घेतलं आहे. एक चमचा तेल आहे, अर्धा चमचा मोहरी आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालणार आहे फोडणीसाठी. कढीपत्ता फोडणी देताना कढीपत्ता नेहमी शेवटी घालायचा, म्हणजे कढीपत्त्याचा हिरवा रंग तसाच टिकून राहतो. मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता इडलीचं पीठ बघूया कसं भिजलं आहे ते. पीठ अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, नाही तर गुठळ्या राहतात आणि इडली मग चांगली लागत नाही. सकाळी सकाळी नाश्ता करायसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. थोडंसं पाणी लागेल मला अजून, एक चमचा. येस, व्यवस्थित पीठ झालं आहे आपलं. हीच कन्सिस्टन्सी हवी आहे, जास्त पातळ नाही करायचं कारण की रवा आहे. जेवढं पाणी जेवढं पाहिजे तेवढं पाणी ऑलरेडी रव्याने शोषून घेतलं असतं, नाही तर इडली चांगली होत नाही. चवीपुरतं मीठ घालते.
आणि आता इथे मी खायचा सोडा घालणार आहे वन फोर्थ टेबल स्पून. तुमच्याकडे जर इनो असेल तर तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सोडा घातल्यावर आपल्याला याच्यामध्ये थोडे छोटे छोटे बबल्स बघायला भेटतात. तुम्हाला मी दाखवते. ते बघा, साईडने थोडे थोडे बबल्स आले, तुम्ही बघू शकता. आता लगेच आपण इडली बनवायला घेऊया. मी इडलीच्या भांड्याला तेल नाही लावणार आहे जरासुद्धा, डायरेक्ट पीठ टाकणार आहे भांड्यामध्ये. आता जे जेव्हा आपण एखाद्या पदार्थामध्ये सोडा घालतो तेव्हा त्या पदार्थाला हीट लगेच मिळायला पाहिजे, तेव्हाच तो पदार्थ
सोडा ॲक्टिव्ह राहून आपलं काम करतो.
म्हणून मी इथे इडलीचं भांडं आणि त्याच्यामध्ये पाणी ऑलरेडी तापत ठेवलं आहे. आता आपण इडली लावूया आणि पंधरा मिनिटांनी चेक करूया. पंधरा मिनिटांनी आपण पुन्हा बघूया. पंधरा मिनटं झालेली आहेत, बघूया इडली आपली मस्त फुगली आहे ना इडली. चेक करूया शिजली आहे की नाही ते. येस, परफेक्ट इडली इडली शिजलेली आहे. पुन्हा एकदा दाखवते, बघू शकता जरासुद्धा चिकटली नाही आहे. आता हे साईडला काढते. आणि ही इडली ना जेव्हा गरम असतानाच तुम्ही डिमोल्ड करून घ्या, नाही तर इडली थंड झाल्यावर कधी कधी चिटकतेच. आता मी ही इडली भांड्यातून काढून घेते. एक इडली काढून दाखवते तुम्हाला कशी झाली ते इडली. मस्त मऊ आणि लुसलुशीत झाली अगदी. खोलून दाखवते इडली. मस्त झाली की नाही? जाळी पण छान आली इडलीला, फुगली पण छान. याच पद्धतीने तुम्हीसुद्धा रव्याची इडली एकदा करून बघा आणि मला कमेंट करून. याच पद्धतीने तुम्हीसुद्धा रव्याची मऊ आणि लुसलुशीत झटपट होणारा नाश्ता करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त मस्त रेसिपी पाहण्यासाठी श्री किचनला सबस्क्राईब करा.